पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा डोंगर मा. ॲक्च्युली खूप डिफिकल्ट आहेत ना ह्या स्टेप्स, सो मला आठवत नाही आहेत नीट आणि मला शिकून घ्यायचं आहेत. म्हणूनच मी आज Palava सिटी डोंबिवलीमध्ये आलेली आहे. क्लब जी या ठिकाणी आपण Nath and Heels नावाच्या ग्रुपकडनं मंगळागौरचे काही खेळ शिकून घेणार आहोत. तुम्ही एक्सायटेड असालच, मी तर खूप एक्सायटेड आहे. आपण हे सगळे खेळ आहेत ते कोणाकडनं शिकून घेतोय तर लीना विचारे यांचं ग्रुप आहे Nath and Heels. या ग्रुपकडनं आपण त्यांच्या मंगळागौरचे जे काही खेळ आहेत ते सगळे शिकून घेणार आहोत. चलो let's begin. मंडळी, तुम्हा सगळ्यांना सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आज mangalagaur मी सुद्धा खेळणार आहे आणि मी कोणासोबत खेळणार आहे त्या सगळ्या माझ्या सखी आहेत, त्या माझ्या आजूबाजूला बसलेल्या तुम्ही बघू शकता आणि खूप छान पद्धतीने त्या नटल्या आहेत. म्हणजे एकही अशी वस्तू नाही जी त्यांनी सोडली आहे. सगळे दागिने आणि सगळा मेकअप, हेअरस्टाईल एकदम ऑन पॉईंट आहे.
येस.
आणि आपण स्वागत करूयात या ग्रुप मेंबर्सला. Nath and Heels असं या ग्रुपचं नाव आहे, म्हणजेच पारंपरिक येट थोडं मॉडर्न असं म्हणू शकतो. आणि ते जे त्यांनी ज्यांनी आपल्याला संपर्क साधला, त्यांचा कलागुण आपल्यापर्यंत आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची संधी त्यांना मिळावी असं त्यांना वाटतंय, त्या आहेत लीनाताई, लीना विचारे. आणि ह्यांचं आपण स्वागत करूयात आणि अख्ख्या टीमचं स्वागत करूयात. खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार. तुझं पण आमच्या इथे Palava सिटीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you so much. आता सगळ्यात पहिला प्रश्न, mangalagaur का साजरी करावी आणि आजकालच्या मुलींमध्ये किंवा तर आजकालच्या जनरेशनमध्ये ती कुठेतरी हरवत चाललेली कला आहे, तर मग त्यामुळे तुमचं काय मत आहे यावर?
हो, डेफिनेटली. mangalagaur का साजरी करावी हे तर खूप आपलं ट्रॅडिशनली जे आपले आलेले आहेत परंपरा वगैरे, त्याच्यातच ही mangalagaur पूर्वी खेळली जायची. पूर्वीच्या लोकांनी मे बी पूर्वी आपल्यासारख्या आता घरात बाहेर बायका जायच्या नाहीत आणि त्यांना काहीतरी एक फ्रीकआउट टाईम मिळावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, अशा या विचारांनीच बहुतेक मंगळागौरीसारखे खेळ डेव्हलप झालेत किंवा अशा प्रथा पडलेल्या आहेत. आणि त्या जुन्या प्रथा आहेत त्या काळानुरूप खूप मागे मागे पडत चालल्या. आपण खूप बिझी झालो, बायका बाहेर जाऊन काम करायला लागल्या आणि हे mangalagaur हळूहळू मागे पडायला लागली. पहिले 5 वर्ष मंगळागौरीची पूजा व्हायची दरवर्षी, नवविवाहित स्त्रिया या करायच्या. पण आता हळूहळू काळानुरूप एकच वर्ष पूजा होते, ते पण घरचे सांगते आई म्हणून म्हणून पूजा केली जाते, सासू सांगते म्हणून आपली प्रथा आहे. पण हळूहळू ते म्हणजे मागे पडत चाललेलं आहे. आणि त्यामुळे आणि इतकं सुंदर हे कल्चर आहे, सुंदर खेळ आहेत, सुंदर प्रथा आहेत आणि त्या फॉलो व्हायला पाहिजे, त्या नवीन जनरेशनला कळल्या पाहिजेत. आणि म्हणूनच हा आमचा सगळा घाट आहे की मंगळागौरीचे खेळ हे त्याच्यातला मेजर आहे. पूजा तर आपल्याकडे केली जाते पण खेळ बऱ्याचदा आता खेळले जात नाही. पूर्वीच्या काळी पूर्ण रात्र हे खेळ खेळून जागवले जायचे आणि हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे, पण ते पूर्वीच्या काळी व्हायचं आणि आता फक्त पूजा केली जाते बऱ्याच ठिकाणी, कारण कोणतरी घरातले सांगतात ही आपली प्रथा आहे, आपल्या घरात करतात आणि पूजा करतात, पण खेळ मागे पडलेत. त्यामुळे आमचं ग्रुप बनवण्याचं हेच आहे की हे खेळ सर्व लोकांपर्यंत पोचले पाहिजे. फक्त महाराष्ट्रीयन नाही तर नॉन महाराष्ट्रीयन स्त्रियांना पण हे खेळ कळले पाहिजेत. या विचाराने आम्ही हा ग्रुप फॉर्म केला. Thank you.
क्या बात है. सो ग्रुप कधी फॉर्म झाला आणि तुमच्या ग्रुप मेंबर्सची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
हो, डेफिनेटली. आमचा ग्रुप हा 2021मध्ये फॉर्म झाला. पहिले मला खूप क्रेज होतं मंगळागौरीच्या खेळांचं, कारण मी बेसिकली ब्राह्मीण आहे आणि आमच्यात ते खेळले जातात. तर मला इथे खेळायची खूप इच्छा होती, पण मला काही येत नव्हतं. मग माझी मैत्रीण आहे पूनम कोलपकर, ही माझ्याबरोबर नेहमी खूप पहिल्या जुनी मैत्रीण आहे.
नमस्कार.
तर आम्ही दोघींनी ठरवलं की आपण असं काहीतरी करूया. आणि माझी एक डोंबिवलीतली मैत्रीण आहे अर्चना पाटणकर म्हणून, तिच्याकडे आम्ही दोघी जाऊन शिकलो, कारण तिला येत होते. तिच्याकडनं थोडी गाणी घेतली आणि मग यूट्यूब आणि इंटरनेटमुळे आम्ही ते बरेच गेम नवीन नवीन घेतले, गाणी शिकली आणि आमचा ग्रुप फॉर्म करायचं ठरवलं. मग नंतर ही आमची सिंगर आहे नीलम परब, ही माझी मैत्रीण आहे जुनी. मग मी तिला विचारलं की अगर नीलम येशील का, आपण ग्रुप बनवतो आहे, तर तिने हो सांगितलं. मग तिच्या ओळखीने तिच्या काही मैत्रिणी म्हणजे तृप्ती दवले ही एकटी आमच्या जी कथ्थक डान्सर छान ऐश करते आणि शिकते पण.
अरे वा,
नंतर अमिता आणि या नीलम जोशी या दोघी, ही अमिता गुप्ता आहे पण तिला मराठी चांगलं येतं, ती आमच्या ग्रुपचा पार्ट आहे. ही माझी नीलम जोशी खूप जुनी मैत्रीण आहे, हिला विचारलं, ही आली. सारिका आहे, सारिका आपटे, ही पण माझ्याबरोबर माझी मैत्रीण आहे, ती पण तिला विचारलं, ती पण जॉईन झाली. भारती आणि वृषाली या दोघी नीलमच्या मैत्रिणी होत्या, तिने त्यांना घेतलं. आणि ऋतुजा सुर्वे ही पण आमच्याच ओळखी मैत्रिणी मैत्रिणीची म्हणून आली. आणि स्नेहा आमच्या ग्रुपमधली आता नवीन मेंबर आहे, गेल्या एक वर्षापासून आम्हाला जॉईन झालेली आहे.
क्या बात है.
आणि सगळ्यात स्पेशल व्यक्ती म्हणजे नितेश ठोंबरे, हा पहिल्या वर्षापासून आमच्याबरोबर आहे. आज आता आमचं चौथं वर्ष आहे आणि तो त्याची साथी आम्हाला आता म्हणजे तो मला ओळखतो, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे काय करणार आहेत आणि आपल्याला काय वाजवायचं आहे.
<laughs> हे खूप कमाल आहे. ग्रेट. आणि जेव्हा तुमचा ग्रुप जातं तेव्हा तुमच्या ग्रुप सोबत असं बऱ्याचदा असतं ना की तुम्ही एक सर्व्हिस प्रोव्हाइड करताय. आता सर्व्हिस म्हटलं तर समोरची व्यक्ती तुमच्याकडे विचारते की तुम्ही ह्या सर्व्हिसमध्ये काय काय देणार, तर तुमच्या पॅकेजमध्ये साधारण कसं ते बसवता तुम्ही?
बरोबर, राईट. काही ठिकाणी आम्ही फक्त जातो आणि आम्ही मग म्युझिकबरोबर एक घुंगरू आणि एक वाजवायचं इन्स्ट्रुमेंट आहे तेवढंच वापरतो. पण ढोलकीशिवाय खरं सांगू ना, मंगळागौरच्या खेळायला मजा नाही येत करायला. म्हणजे इंटरॅक्टिव्ह करताना तर खूपच मजा असते जर ढोलकी असेल तर. तर तुम्हाला आमच्या ग्रुपचे चार्जेस एक असतात, पण तुम्हाला ॲड ऑन सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही ढोलकीवाला आमच्याबरोबर नितेश आहे, नितेश येऊ शकतो, मग त्याचे वेगळे चार्जेस तुम्हाला पे करायला लागतो. प्लस आता काय कुठेही इव्हेंट असला की एक सेल्फी काउंटर खूप गरजेचा असतो. लोकांना, बायकांना फोटो काढायला असतात आणि एवढ्या सगळ्या गेटअपमध्ये आलात, नऊवारी नेसतात, तर त्यांना तर ते काढायचेच असतात. त्यामुळे आम्ही तुम्हाला पाहिजे असेल तर सेल्फी काउंटर पण प्रोव्हाइड करू शकतो. आज आम्ही इथे एक लावलेला आहे सेल्फी काउंटर, पण तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही जातं, उखळ ते पण प्रोव्हाइड करू शकतो की ज्याच्या जे ठेवून एक ट्रॅडिशनल लुक येतो. मग सेल्फी काउंटर एक ॲड ऑन आहे जे आम्ही प्रोव्हाइड करू शकतो तुम्हाला. प्लस तुमच्या घरी जर म्युझिक सिस्टम नसेल तर आम्ही म्युझिक सिस्टम पण तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. आमच्याकडे आमच्या स्वतःची म्युझिक सिस्टम पण आहे जी कारण साऊंड चांगला पाहिजे प्रोग्रामसाठी, त्यामुळे म्युझिक सिस्टम पण देतो.
क्या बात है. म्हणजे तुम्हाला मी स्क्रीनवर एक नंबर देणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, तिथे तुम्ही संपर्क साधू शकता. आता तुम्ही कुठे कुठे कार्यक्रमांसाठी गेला आहात, म्हणजे कुठपर्यंत जाऊन किती कार्यक्रम केलेत, कसा रिस्पॉन्स राहिलाय तुम्हाला?
ओके, आता आम्ही पहिल्या वर्षी तर आम्ही आमचे आमचे ऑर्गनाईज केले होते पहिल्या वर्षी, कारण आम्हाला कोणी ओळखतही नव्हतं. आम्ही सगळ्या मैत्रिणींनी आपल्या 2-2 3-3 मैत्रिणींना बोलवून एक असं इंटरॅक्टिव्ह मंगळागौरीचे खेळ असा एक इव्हेंट केलेला होता. मग सेकंड इयरला जेव्हा आम्ही केलं तर आम्हाला घरगुती काही 5 लोकांनी बोलवलं त्यांच्या घरी करायला, ते डोंबिवली कल्याणमध्येच होते.
बर,
पण मागच्या वर्षी मात्र आम्ही खूप प्रोग्राम केले. आम्ही 18पेक्षा जास्ती प्रोग्राम फक्त एका श्रावण महिन्यात केले होते.
नाईस,
ते आम्ही पनवेल म्हणजे वाशी, पनवेल, कल्याण, डोंबिवली, ठाणे आणि दादरपर्यंत आत्तापर्यंत गेलो आहे. पुण्यापर्यंत वगैरे पण आम्हाला बाहेर आउटस्टेशन जाऊन करायला पण आवडेल, फक्त तुम्हाला त्याच्यासाठी आम्हाला ट्रान्सपोर्टेशन चार्जेस द्यावे लागतील. आम्ही नक्की बाहेर पण करू, पण आत्ता आम्ही सध्या तर मुंबईत कुठेही जाऊन करायला तयार आहे. भिवंडीपर्यंत पण आम्ही गेलेलो आहोत. तर इथे आमच्या आजूबाजूच्या सगळ्या रेडियसमध्ये आणि मुंबईमध्ये आम्ही कुठेही प्रोग्राम करायला येऊ शकतो.
क्या बात है, नाईस. तर त्यांनी दोन ऑप्शन्स दिलेत, एक तर ते मुंबईत जर तुम्ही बोलवत असाल किंवा जिथे कुठे बोलवत असाल तिथे ते यायला तयार आहेत, पण जर तुम्हाला ऑनलाईन सुद्धा mangalagaur साजरी करायची आहे तर तोही ऑप्शन तुमच्याकडे आहे.
येस
तर लीनाताई, thank you so much. इतकं छान तुमच्या सगळ्यांचं इंट्रोडक्शन झालेलं आहे.
येस
तर मंडळी, इथेच आपला व्हिडिओ संपत नाहीये, अभी तो पिक्चर बाकी आहे असं म्हणूयात, आणि मंगळागौरचे खेळ बाकी आहेत खरं तर, आणि माझी पहिली mangalagaur आहे त्यामुळे मला खेळ शिकून घ्यायचे ते.
येस. आणि आणि हिला खूप खेळवणार आहे, दमली पाहिजे आज ती. <laughs> yes, नक्कीच नक्कीच, चालेल, चला.
चलो, सो let's begin. चलो.
ओके.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुवासीन मी तुला पूजिते, जय देवी मंगळा गौरी. कुंकुम तिलक माझ्या ललाटी, मंगलमणी हे शोभत कंठी, रत्न पाचूचा चूडा मनगटी, स्त्री जन्माचे आहे वलेणे, स्त्री जन्माचे आहे वलेणे, तुझ्या कृपेने मला लाभले, जय देवी मंगळा गौरी.
जय देवी मंगळा गौरी.
आता आपण मंगळागौरीच्या खेळांना सुरुवात करतोय आणि सगळ्यात पहिले चालू करणार आहोत फुगड्या. आम्ही जवळजवळ 20 ते 22 प्रकारच्या फुगड्या खेळू शकतो.
फुगडी ग बाई फुगडी खेळू फुगडी, फुगडी ग खेळू फुगडी. अरंड्यावर करंडा करंड्यावर मोर, माझ्याची फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर. फुगडी ग फुगडी खेळू फुगडी, हा हा फुगडी, फुगडी ग फुगडी खेळू फुगडी. एका हाताची फुगडी मामा देतो लुगडी, मामा माझा गोरा गोरा शिरी मोत्यांचा तुरा तुरा. फुगडी ग फुगडी खेळू फुगडी, फुगडी ग फुगडी खेळू फुगडी चौफुला. फुगडी ग फुगडी खेळू फुगडी. उंच उंच विहिरीला खोल खोल चिरे, खोल खोल चिरे, आमचा चौफुला गर गर फिरे, गर गर फिरे. फुगडी ग फुगडी खेळू फुगडी, फुगडी ग फुगडी खेळू फुगडी, फुगडी ग फुगडी खेळू फुगडी. दंड फुगडी दंडाची दंडाची, दंडात वाकी सोन्याची सोन्याची. हु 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 हु. फुगडी ग फुगडी खेळू फुगडी, फुगडी ग खेळू फुगडी. अरंड्यावर करंडा करंड्यावर मोर, माझ्याची फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर. फुगडी ग फुगडी खेळू फुगडी, हा हा फुगडी, फुगडी ग फुगडी खेळू फुगडी. एका हाताची फुगडी मामा देतो लुगडी, मामा माझा गोरा गोरा शिरी मोत्यांचा तुरा तुरा. फुगडी ग फुगडी खेळू फुगडी.
तुम्ही आता फुगड्या बघितल्या आहेत. आता नेक्स्ट प्रकार आहे झिम्मा. झिम्मा म्हणजे आजकालच्या मुली आमीना सुपर सीना खेळतात ना, तसाच प्रकार आहे काही. तर झिम्म्यामध्ये पूर्ण टाळ्या वाजून खेळायचा हा गेम आहे. तुमची झिम्म्यामध्ये कॉन्स्टंटली टाळ्या वाजत असतात आणि त्यामुळे हातावर असलेले ऑक्युप्रेशर पॉईंट कंटिन्युअसली प्रेस होत असतात आणि त्यामुळे तुमचं चांगलं आरोग्य राहण्यात पण याची खूप मदत होते आणि मजा येते ती काही वेगळीच.
झिम्मा ग पोरी झिम्मा ग खेळू झिम्मा ग पोरी झिम्मा, झिम्मा ग पोरी झिम्मा, झिम्मा ग पोरी झिम्मा. खडकावरच झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. तुला शोधू किती झाले वेडी पिशी, तू ये ना मजले ना, तू ये ना राजा. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या या गुलालाचा या अमुच्या वेण्या घालाया.
आता पुढचे आपण एक 4-5 गेम जे खेळणार आहेत ते असंच मैत्रिणींच्या मस्तीमधले आणि त्या गाण्यांना काही अर्थ असं नाही, पण एक मज्जा मस्ती म्हणून ते गेम आहेत.
चपानबाई की की सागर मासा सू सू, किकी चपानबाई की की सागर मासा सू सू, आल्या ग बाई गुजराणी कापूस घ्या ग पिंजराणी, किकीच पानबाई की की किकीच पानबाई की की. सुपारी ग सुपारी तुझं लग्न दुपारी, सुपारी ग सुपारी पाटाच्या पाण्याची सुपारी, सुपारी ग सुपारी श्रीवर्धनची सुपारी. सोमू गोमू सोमू गोमूचा जोडा, सासूबाई सुनेला धाडा, सोमू गोमू सोमू गोमू. आळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी अगड फू बाई पागड फू. अगोटा पागोटा घालीन म्हणते झिंगोटा, अगोटा पागोटा घालीन म्हणते झिंगोटा. मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते लाल साडी नेसीन म्हणते, अगोटा पागोटा घालीन म्हणते झिंगोटा. सिल्क म्युझियमला जाईन म्हणते प्युअर सिल्क साडी घेईन म्हणते, अगोटा पागोटा घालीन म्हणते झिंगोटा. राधा रुसली सुंदरी समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. पैंजण ठेवियले तबकात कृष्ण लावितो हात, राधे घाल ग पायात. राधा रुसली सुंदरी, राधा रुसली सुंदरी. अठूड केलं गठूड केलं, सासूच्या सुनेने सांदीला ठेवलं, आता कसं करू बाई कुणीतरी नेलं कुणीतरी नेलं. होडीवाला होडी वल्लव चल जाऊ आंबेच्या गावा, होडीवाला होडी वल्लव चल जाऊ आंबेच्या गावा, होडीवाला होडी वल्लव चल जाऊ आंबेच्या गावा. जसा असा ग तसा आमचा पाण्याविना पोहतो जसा.
श्रावण महिना जेव्हा चालू होतो ना तेव्हा 2 महिने पाऊस होऊन गेलेला असतो आणि सगळीकडे हिरवगार झालेलं असतं, भाज्या आलेल्या असतात शेतामध्ये. आणि पुढचे आपले जे सगळे खेळ आहेत त्यात आपल्या स्वयंपाकघरात वापरणाऱ्या भाज्या, मसाले, वस्तू याचा उल्लेख असलेली गाणी असलेले गेम्स आहेत. आणि त्याच्यात तांदूळाचा आहे, लाटणं वापरून आपण गेम खेळणार आहे. तर ह्या सगळ्याचा उल्लेख असलेली जी गाणी असलेली गेम आता आपण लवकरच दाखवतो आहोत.
आवळा वेचू का कवळा वेचू, आवळ्या कवळ्याची भाजी वेचू, आवळा वेचू का कवळा वे, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला.
सध्या फास्ट फूड खाऊन आणि मॉलमधलं सगळं रेडी टू ईट फूड खाऊन सगळ्या बायकांच्या कमरेचा कमरा झाला आहे. तर थोडा आपण एक्सरसाइज करूया आणि कंबर कमी करण्याचा प्रयत्न करूया. तर आता आपण खेळतो आहोत टाम टवळी. टाम टवळी टवळी ग कंबर लवली लवली ग, टाम टवळी टवळी ग कंबर लवली लवली ग, टाम टवळी टवळी ग कंबर लवली. अगं टाम टवळी. खुंटण मिरची, खुंटण मिरची, आई बोलवते, बाबा बोलवतात, ओ हे बोलवतात. खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण मिरची. दिव्याने दिवा लावत गेलो तर दिव्याची एक दीपमाळ तयार होते. फुलांना फूल जोडत गेलो तर फुलांचा एक सुंदर हार तयार होतो. आणि मैत्रिणींना मैत्रीण जोडत गेलो की Nath & Heels सारखा ग्रुप तयार होतो. आणि माझ्या ग्रुपच्या या सगळ्या सख्या आहेत हौशी. राजेश रावांचं नाव घेते लोकमत सखीच्या शूटच्या दिवशी.
मी नाव घेईन हा, पण माझी एक अट आहे. देणार असाल साडी तर घेते मी नाव.
देऊ देऊ देऊ.
पण साडीला आता काही राहिला नाही भाव. देणार असाल घोडा तर घेते मी नाव.
बापरे घोडा.
घोड्यावर बसून झाले मी तलखी, देणार असाल पालखी तर घेते मी नाव. पालखीला आता पण काही राहिला नाही मान, देणार असाल बंगल्याची शान तर घेते मी नाव. बंगल्याची शान किस झाड की पत्ती, देणार असाल हत्ती तर घेते मी नाव. हत्तीला लागतात पैसे हजार, देणार असाल बिग बाजार तर घेते मी नाव. बिग बाजारात जर मिळत असेल हळदी कुंकवाची पुडी एक, तरच हेमंतरावांचं नाव घेते सावंतांची लेक. लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, लाटा ग पाणी लाटा ग लाटा ग पाणी लाटा, लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी ला. पाणी जाऊ दे माझ्या जाईला, माझ्या जुईला, माझ्या सायलीला, नको ग माझ्या वाटाला, माझ्या पाटाला, माझ्या पाटाला. अरंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याची फुगडी खेळते चंद्राची कोर, बाई चंद्राची कोर. दंड फुगडी दंडाची दंडाची, दंडात वाकी सोन्याची सोन्याची, बाई माझी लाडाची लाडाची. फू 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 फू.
कंबर फुगडी कंबर फुगडी कमरेला आहे वेडा, आम्ही दोघी खाऊ मथुऱ्याचा पेढा. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. साजणी तू साजणी तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. सुपारी ग सुपारी तुझं लग्न दुपारी, सुपारी ग सुपारी पाटाच्या पाण्याची सुपारी, सुपारी ग सुपारी श्रीवर्धनची सुपारी. गोमू सोमू गोमूचा नाडा, सासूबाई सुनेला धाडा. सोमू गोमू सोमू गोमू सोमू गोमू सोमू गोमू. दोडका किस किस बाई किस, दोडका किस माझ्याने दोडका किसवना, दादाला बायको करवना. पानबाई की की सागर मासा सुसू, आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या ग पिंजरणी. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
मंडळी, आज मी मंगळागौरचे बरेच खेळ इथे शिकले आणि मला खूप धमाल आली. खरं तर ह्यांची एनर्जी पाहता मी ऑलरेडी घाबरले होते, पण त्यांनी मला खूप कम्फर्टेबल फील करून दिलं. Thank you so much guys त्यासाठी.
Thank you.
आणि thank you so much ताई तुम्हाला की इतकं छान सगळी अरेंजमेंट केली आणि एवढ्या छान सगळ्यांनी वेळ काढून इथे छान आपल्याला कार्यक्रम करून दाखवला. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा Nath & Heels या ग्रुपने येऊन तुमच्या घरी किंवा तर तुमच्या कार्यक्रमात परफॉर्म करावं असं वाटत असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. शिवाय जर तुम्हाला ऑनलाईन सुद्धा कार्यक्रम अरेंज करून हवं असेल तरी सुद्धा तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. ताई, फक्त मंगळागौरच परफॉर्म करता की अजून कोणते कार्यक्रमही परफॉर्म करता?
mangalagaur बरोबर आम्ही डोहाळ जेवण आणि बारसं हे सुद्धा प्रोग्राम करतो. तुमच्या घरी डोहाळ जेवण बारसं असेल तरी आम्हाला बोलवा, आम्ही त्याच्यात पण ते पण प्रोग्राम आम्ही करतो mangalagaur बरोबर.
क्या बात है. तर मंडळी, अशा पद्धतीने this video comes to an end. माहिती कशी वाटली, खेळ कसे वाटले, सगळं काही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही यांना संपर्क साधणार असाल तर कमेंट बॉक्समध्ये त्यांचा फीडबॅक टाकायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.